आपण आलेलो होतो पिरबावडा येथे आणि हे शेठ पण तिथे उपलब्ध आहे. शेठ आपल्याला या बैलांबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. यांचं नाव आहे साजिद शेख. साजिद शेख आपल्याला हे सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती दात आहे?
दोन दात.
दोन दात, दोन दात आहे का?
दोन दोन दात. दोन्ही.
दोन दोन दात आहे. आणि शेठ, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला, वखराला, सगळ्या कामाला चालू आहे.
गाडीला वगैरेला सगळ्या कामाला चालू आहे. आणि शेठ, हे कोणती जातचे आहे?
हे दोन्ही जातचे हळीचे.
देवणी, देवणी जातचे हे अडीचशे बैल आहे. आणि शेठ, यांची किंमत काय ठेवली आपण?
किंमत आहे 1.5.
1,05,000 रुपये यांची किंमत आहे. आणि आमच्या सबस्क्रायबरसाठी काही कमी जास्त?
होऊन जाईल 2-5 हजार.
2-5 हजार रुपये आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी होणार आहे. तर तुम्ही बैल पाहू शकता, दाखवून द्या एकदा. खूप छान अशी जोडी दिसू राहिली. तर धन्यवाद. तर मित्रांनो, ही दुसरी जोडी पण यांच्यापाशी अवेलेबल होती. तर याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती किती दात?
हे दोन दोन दात.
हे पण दोन दोन दात.
दोन दोन दात.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
हे गाडीला, रिंगीला, वखराला चालू आहे, गोट्या वखराला.
गाडीला, रिंगीला, गोट्या वगैरेला हे चालू आहे. आणि शेठ, हे कोणती जातची?
हे अळीचे.
अडीचशे आहे का?
हां.
अडीचशे म्हणजे लाल कंधार.
लाल कंधार.
लाल कंधारमधले हे बैल आहे. आणि शेठ, यांची किंमत काय ठेवली आपण?
किंमत ठेवली याची 90,000 रुपये.
90,000 रुपये यांची किंमत. याची किंमत 90,000 रुपये आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
होऊन जाईन 2-3 हजार, 2-5 हजार रुपये कमी झाले.
2-5 हजार रुपये आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी होणार आहे. तर तुम्ही जोडी पाहू शकता मित्रांनो, खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद.